बालभारती कथा विश्व. छान अशी कविता विदूषक. सर्कस होती झकपक, बावळट त्यात विदूषक. सर्कस होती झकपक, बावळट त्यात विदूषक. काय पण होते रंगीत ध्यान, जिकडे तिकडे लुडबुड छान. काय पण होते रंगीत ध्यान, जिकडे तिकडे लुडबुड छान. मात्र त्याने केली कमाल, उडवून दिली भलतीच धमाल. मात्र त्याने केली कमाल, उडवून दिली भलतीच धमाल. उंचावरून मारली उडी, सर्वांच्यावर केली कडी. उंचावरून मारली उडी, सर्वांच्यावर केली कडी. सगळ्यांशी त्याची झटापट, टपला मारल्या फटाफट. सगळ्यांशी त्यांची झटापट, टपला मारल्या फटाफट. डोळे असे मिचकवले, वेडा उंछान दाखवले. डोळे असे मिचकवले, वेडा उंछान दाखवले. नाकावर त्याने ठेवले बोट, हसून हसून दुखले हो पोट. नाकावर त्याने ठेवले बोट, हसून हसून दुखले पोट. विदूषक. विदूषक. छान अशी कविता. विदूषकाचं केलेलं वर्णन. पूर्वीच्या काळी सर्कस राहायच्या, म्हणजे आताही असतात, पण पूर्वीच्या काळी जी सर्कस असायची त्यामध्ये जाण्याची खूप हौस. सर्कस आली म्हटल्यावर कधी एकदा आई बाबा सर्कस बघायला घेऊन जातात असं व्हायचं. आताही आहे, पण आजकाल मोबाईलमध्ये आणि टी व्हीमध्ये जे बाळ रमलेले असतात त्यामुळे सर्कशीचं महत्त्व त्यांना आजकाल राहिलेलं नाही. पूर्वीच्या सर्कशी आल्या की कसे आईबाबांना म्हणून हट्ट करून सर्कसमध्ये जायचं. सर्कशीतले ते विदूषकाचे हसवणे, विदूषकांचे वेगवेगळ्या छटा करून दाखवणे हे खूप मनाला भावून जायचं. सर्कशीतले वेगवेगळे प्राणी बघायला भेटायचे. कधी एकदा हत्ती बघतोय असं व्हायचं आणि सगळेच प्राणी बघून झाल्यावर मनाला छान वाटायचं. सर्कशीत गेल्यावर उन्हाळा असला की छान थंडगार आईस्क्रीम खायचं, खूप मजा यायची. पॉपकॉर्नची तर मज्जाच भारी. ही कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचा अनुभव मला नक्की शेअर करा. कविता ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि कविता कशी वाटली ते नक्की सांगा आणि आपल्या बालभारती कथा विश्वला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.